अहिरवाडी या गावात कर्जोद येथील राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कक्षाच्या अभियंत्यांकडून वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. दिनांक 16 मे 2024 रोजी ही मोहीम राबवण्यात आली होती. यामध्ये तीन जण वीज चोरी करताना आढळले होते. तेव्हा या तिघांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार या तिघांना दंड भरण्याची नोटीस देण्यात आली होती. मात्र या तिघांनी वेळेत दंड भरला नाही. तेव्हा तिघांनी दंड भरला नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात दिनांक 30 december सोमवार रोजी sakali 11 वाजून 34 मिनिटाला वीज चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. अहिरवाडी या गावात कर्जोद येथील राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कक्षाच्या वतीने सहाय्यक अभियंता मुकेश ठाकरे यांच्या नेतृत्वात वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली होती. यामध्ये त्यांना अहिरवाडी गावात सुनील रामदास महाजन, सीताराम तुकाराम महाजन व रामचंद्र जगन्नाथ सुतार हे तीन जण वीज चोरी करताना आढळले होते. या तीन जणांनी एकूण 836 युनिट वीज चोरी केली होती, ज्याची किंमत 15,604 रुपये इतकी आहे. तेव्हा या तिघांना दंड भरण्याची नोटीस राज्य विद्युत वितरण कंपनीकडून देण्यात आली होती. मात्र या तिघांनी वेळेत दंड भरला नाही म्हणून या तिघांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात मुकेश ठाकरे यांच्या फिर्यादीवरून वीज चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुनील पाटील करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.